श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. हे गणाधीश गणपती, मयुरेश्वरा विमलकीर्ती, माझ्या हृदय करून वस्ती, ग्रंथ कळसासनी हा. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्ने गणात संहारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतिले देशजनी, आपुल्या भक्ताला गुणी, ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनाची अवघी चिंता, लयासनी एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, भालचंद्र सिंदुरारे. असो बिच्चूलाल अग्रवाला, होता एक अकोल्याला, धन कवनक संपन्न भला, मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची, म्हणजे लक्ष्मीपंत गुड्याची, कर्णोपकरणी ऐकली साची, तेने साशंक जाहला. ते खरे खोटे पाहण्यास, विचार करी चित्तास, तो एक समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बिच्चूलाला घरी, बैसते झाले ओट्यावरी, की गजानन साक्षात्कारी, भक्त आपुला जाणूनी. बिच्चूलाल आनंद झाला, तो समर्थाशी ऐसे वदला, आपण आज गुरुराया वाटते मला, आपली पूजा करावी. ऐसे ऐकता भाषण, समर्थे तुकविली मान, जे साक्षात असे चिन्ह, श्रोते संमती दिल्याचे. बिच्चूलालाने तयारी तत्काळ केली ओट्यावरी, षडोपचारे अत्यंतरी पूजा त्याने आरंभिली. प्रथमतः घातले मंगल स्नान, नाना विधी उटणी लावून, मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा. शाल जोडी अंगावरी, बहुमोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शिरी, अभ्रमीच आणून बांधिला. गोफ घातिला गळ्यात, सालकडी ती हातात, कराच्या दोन्ही बोटात, मुद्रिका घातल्या नानापरी. बहुमोल हिऱ्याची, वामकरी घातली फौची, रत्नजडित कंठ्याची, कंठी शोभा विशेष. जिलेबी राघवदास पेढे, नैवेद्यास ठेविले पुढे, त्रयोदशीस गुणी ठेविले विडे एका लहान तबकात. अष्टगंध अर्गजा अत्तर, सुवासिक लाविले फार, त्याने अवघ्या अंगभर गुलाबपाणी शिंपडिले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेविली शेवटी, ती होती फार मोठी रुपये होन मोहरांची. बेरीज करता दहा हजार येईल ती साचार, ऐशी दक्षिणा होती थोर, किती वर्णन करू तिचे.
श्रीफळ पुढे ठेवून विनये केले भाषण, महाराज माझे इच्छिमन राम मंदिर बांधावया. या माझ्या ओट्यावरी अडचण होतेस भारी, मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया. त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता, ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्यभावे पायावरी. त्यावरी साधू गजानन तेथे झाले आशीर्वचन, श्री जानकी जीवन तू करील पूर्ण हेतू. असो आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनविले, हे अलंकार घालून भले, त्याचे काय कारण? मी न पो बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दागदागिन्याचा काय सांग उपयोग? अरे हे अवघे विष, मला नको त्याचा स्पर्श, या नुसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको. अथवा तो मोठा श्रीमान, हे दाखवावया कारण, केलेस का हे प्रदर्शन? सांग मशी बिच्चूलाला. जे आवडे जयाशी तेची द्यावे तयाशी, मी वेडा पिसा संन्याशी, नांगवा फिरतो गावभर. हे अवघे तुझे तुला लखलाभ असो बिच्चूलाला, तुम्हा प्रपंचिकाला या द्रव्याची जरुरी. माझा यजमान भीमातटी उभा विठेश जगजेठी, तो काय माझ्यासाठी हे वैभव घ्याया तयार नसे. ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरीचे भले, चहूबाजूस फेकिले. वस्त्राचीही तीच गती. दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन. हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात बहुतांनी. त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे, ते म्हणती आपल्या वाचे अभागी आमुचा लक्ष्मण. त्याने बिच्चूलाला परी पूजन केले आपुल्या घरी, परी कचरला अंतरी मोहधनाचा धरून. वरघडीचे भाषण केले विनय दाखवून, ते का समर्था कारण समजणे अशक्य आहे हो. जेवी पूजा दांभिकाची शब्दमयी असते साची, पूर्तता महावस्त्राची होते त्याची अक्षतेने. शर्कराखंडा खाद्यांनी ऐसे म्हणून वदनी, कुचका दाना आणूनी ठेवी पुढे भुईमुगाचा. अशा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे, वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो. हा बिच्चूलाल धन्य धन्य, जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन, जवाहून न आगळे. आता त्याच्या वैभवाला हाओ टहाणा शब्द उरला, संत कृपा झाली ज्याला.
तो सुखीच राहतसे. बिच्चूलालाशी तपास केला अवघ्या कोल्यास, परी न लागला थांग त्यास समर्थांचा कोठेही. असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये. त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळाली. एके दिनी ऐसे झाली गोष्ट एका मठात. फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर. ते पाहून गुरुवर ऐशा रीती बोलले, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्या न धडके धोतर, ढुंगणास पाहती नारी नर, ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूबाई, हाती कथलाचाही वळा नाही. नाव पाहता गंगाबाई आणि फडफडे तहानेने. तशास लास प्रकार आहे तुझा साचार. हे फाटके धोतर पोतराच्या उपयोगी, तेच नेसुनी बैसेसी, ढुंगण जगाला दाविसी. हा घे दुपेटा देतो तुशी, नेसावया कारणी. तो न करिता अवमान, राहे बाळा नेसून, याशी नको सोडून जाण, कोणी काही केले तरी. पितांबर दुपाटे नेसला, हे असहाय्य झाले इतराला. भाऊच घातकी भावाला होते स्वार्थ दृष्टीने. तो वेडा वाकडा प्रकार, कशास बोलू साचार. गटाराचे उघडिता द्वार, घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी व्रत, शिष्य होते असंख्यात, परी अधिकारी तयात दोन्ही हाताच्या बोटाइतके. पहा श्रोते कांतारी, वृक्ष असती नानापरी, त्यातून किंचित कोठेतरी नजरेस पडती चंदन तरू. त्या परीच होते तेथे यांच्या शिष्य मंडळीते. काही शिष्य पितांबराते टोचू लागले निरर्थक. हेच का तुझे शिष्यपण, वस्त्रास करशी परिधान, जे का समर्था कारण ल्यावयाच्या उपयोगी. तुझी भक्ती कळून आली, तू खुशालचंदी अससी मुळी, तू राहू नको ये स्थळी, अपमान करण्या सद्गुरूंचा. तै पितांबर म्हणाला, मी न गुरुचा अपमान केला, उलट मान ठेविला आज्ञा ऐकून तयांची. वस्त्र हे मज त्यांनी दिले, नेसावया सांगितले, तेच मी हो परिधान केले. ही का झाली अवज्ञा? ऐशी भवती न भवती झाली, शिष्यात तेढ माजली, ती मिटवावया माव केली. ऐसे रीती गजानने. पितांबरास म्हणती गुरुवर, तू येथून जावे दूर, जाणते मूल झाल्यावर आई त्याला दूर ठेवी. माझी कृपा आहे खरी, हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून भूमीवरी.
पदनताशी तारावे. डोळ्यात आसवे आणून करुनिया साष्टांग नमन. मागे पाहे फिर फिरून सोडून जाता मठाशी. पितांबर आला कोंडोलीस, बसला उन्हात आंब्यापाशी. चिंतन चालले मनाशी निजगुरूचे सर्वदा. तेथे होता रात्रभर, उदया येता दिनकर. जाऊन बसला झाडावर मुंगळ्यांचिया त्रासाने. अवघ्या आम्रवृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी. लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन. परी निर्भयेन ऐसे सापडेना स्थान तयासी बसण्या जाण. हेच कृत्य गुराख्यांनी कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपापसात, हा माकडा परी का रे फिरत या वृक्षावरी सत्य हे काही कळेना. लहानसान फांदीला निर्भयपणे फिरून आला, परी खाली न पडला हेच याचे आश्चर्य. दुसरा म्हणाला, यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही. गजाननाच्या शिष्याठायी ऐसे सामर्थ्य असते रे. यावरून हा त्यांचा शिष्य असावे खचित साचा. चला हा येथे आल्याचा वृत्तांत सांगू गावात. गोपमुखे वृत्त कळले, कोंडोलीचे लोक आले. आम्रवृक्षापाशी भले कोण आले पहावया. म्हणाले पौरवासी नर, हा ढोंगी असावा साचार. बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा. झाला नुकताच अंत त्याचा अडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथे येतील कशास, बळे करण्या उपवास सोडून भरती पेढ्याला. पुसू एकदा यास पहावे, तो काय म्हणतो ते ऐकावे. मग खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबराशी पुसू लागला. तू कोण कुठील कशाला आला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावर, मी शेगावचा राहणार, मी शिंपी पितांबर, शिष्य गजानन स्वामींचा. त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो. तो आंब्यांच्या मुळाशी मुंगळे होते बहुशी, म्हणून बसलो फांदीशी वृक्षावरी जाऊन. ऐसे ऐकता तो क्षण लोक कोपले दारुण. अरे मोठ्यांचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको. काय म्हणे मी राजाची राणी आवडती ऐसाची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया. देशमुख त्या गावीचा शामराव नामे साचा, तो बोलला ऐशी वाचा, अरे सोंगाड्या एक हे. स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको. अरे वेड्या एका काळी त्यांनी ऐशी कृती केली, ऋतू नसता आणली फळे आमऱ्या वृक्षाला. त्यांनी फळे आणली, तू नुसती पाने आण भली, नाही तर या स्थला तुझी न धडगत लागेल. हा बळीराम पाटलांचा वृक्ष उठलेल्या आंब्याचा, तो पर्णयुक्त करी साचा, आमच्या देखत एकाळी. ऐसे न जरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्य आम्हा कारणे. काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंश निगती साचे, बापा त्यांच्याच तोंडीचे हा आहे ज्ञान जगी. नको करू उशीर, हा आंब्याचा करी हिरवागार, ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून. बोलला ऐसे नाडू नका, माझी सारी कथा ऐका, एका खाणीत निघती देखा हिरे आणि गारा हो. तैसाच मी गारापरी गजाननाचा शिष्य पितरी, बोललो नाही वैखरी यत्किंचित खोटे हो. गारे उरून खाणीस नाही येत जगी दोष, मी निज गुरूंच्या नावास चोरून कैसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर, नको करू चरचर, संकट शिष्यास पडता थोर, ते धावा करिता सद्गुरूंचा. मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूंचा प्रभाव करी साह्य त्या आपल्या शिष्यास. ऐशी झाली आडविहीर पितांबराशी साचार, झाला चिंतातूर काही न सुचे तयाशी. त्या उठलेल्या झाडापाशी मिळाले अवघे पौरवाशी, काय होते ते पहावयाशी मुले बायका समवेत. निरुपाय होऊनी अखेर पितांबराने जोडिले कर, स्तवन मांडिले अपार आपुल्या सद्गुरुरायांचे. हे स्वामी समर्थ गजानना, ज्ञानांबरीच्या नारायणा, पदताच्या रक्षणा, धावा आता एकाळी. माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला, आपुल्या ब्रिदासाठी पाला आणि व आम्रवृक्षाशी. माझी भिस्त तुझ्यावरी पाव मते लवकरी, नातरी आली पाळी खरी. अजला येथे मारण्याची. प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रगटला, जनी चढविता सुळाला त्याचे पाणी जाहले. जनीचा भार देवावर माझा आहे तुजवर. संत देवात अंतर मुळीच नाही राहिले. देव तेची असती संत, संत तेची देव साक्षात. मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा. माझे काही महत्त्व नाही ते अवघे तुझ्या ठाई. पुष्पामुळेच किंमत ही जगी सूत्राकारणी. तू पुष्प मी आहे सूत, तू कस्तुरी मी माती सत्य. तुझ्यामुळेच आले येथ संकट हे माझ्यावरी. आता न माझा अंत पायी गुरुराया धाव घेई या वटलेल्या वृक्षाठाई. आणि पर्णे कोमल लोकास म्हणे पितांबर, करा सद्गुरूंचा नामगजर. जय जय गजानन साधुवर शेगावीच्या अवलिया. लोक अवघे गजर करती, तो पालवी फुटली वृक्षाप्रती. नय जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला. कोणी म्हणती असेल स्वप्न, ते जे पडले आपणा लागून. पहा चिमटा घेऊन आपुल्या करांनी चिमटे घेऊन पाहती, तो निमली स्वप्न भ्रांती. यावरी कोणी ऐसे म्हणती ही नजरबंदी असेल. गारुड्याच्या खेळात बाध्य होती सर्पसत्य. खापऱ्या असून दृश्यप्रद त्यांचे रूपय दिसती की. तोही भ्रम निमला तोडून पाहता पर्णाला. फांदी वाटे तत्काळ आला चीक शुभ्रास बाहेर. मग मात्र खात्री झाली वाळलेल्या वृक्षा पालवी फुटली. श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबरावाशी शंका न धरणे मनाशी. चला घेऊन गावाशी हा त्यांचा शिष्य असे. त्याच्या योगे करून कधीतरी गजानन येतील कोंडोली कारण वासरासाठी गाय जैशी. ते अवघ्याशी मानिले पितांबराशी मिरवीत नेले. ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थांनी आपुला शिष्य डोमगावी पाठविला. कल्याण नावे करून भला कल्याण करण्या जगाचे. तैसेच केले गुरुवरे श्री गजानन साजिरे. उदले हे भाग्य खरे त्या कोंडोली गावचे. श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत. इतरांपेक्षा असंख्यात फळे येती तयाला. त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जनी. तेथे जाहिले हिरकणी तेथे ती मोल पावे. मठ पितांबरांचा कोंडोलीत झाला साचा. आणि अंतही तयाचा ते ठाई झाले हो. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एके दिवशी उद्विग्नचित्त होऊनिया बैसले. शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडून. महाराज आपले मन का हो अस्थिर झाले. तै महाराज वदले लोकाला, आमुचा कृष्ण पाटील गेला. जो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे. त्यांची झाली आठवण. राम त्यांचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन उन देतो या ठाया. राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठातरी आता न तयार राहावया. ऐसे महाराज बोलला. जना लागी लागली चिंता, महाराजांचा विचार आता दिसतो येथून जाण्याचा. म्हणून ऐसे काही जाऊ न द्यावे त्या कारण, चला आपण धरू चरण महाराजांचे ये वेळा. ऐसा विचार मिळून केला. मंडळी आली मठाला, श्रीपतराव बंकट आला, ताराचंद मारुती. मंडळींनी धरिले चरण, महाराज आम्हा सोडून तुम्ही आपुले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल तेथे येथेच राहा शेगावात, परी सोडण्याचे मनात ग्रामा हे आणू नका. तै महाराज वाणी निघाली, तुमच्या गावात आहे दुफळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया. जे कोणी नसेल ऐशी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी. अशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली. समर्थांनी आज्ञा केली, मोठ्या पेचाची आपणा कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत, सरकार त्यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी. भूषण आपल्या साधूंचे सरकारास नाही साचे. बंकटलाल बोलला वाचे, ऐसे संकट घालू नका. सरकार धार्मिक धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला भरवसा तो आम्हाला. हे राज्य परक्यांचे, म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची, आहे तयारी आमची ती तुम्हा द्यावयास. समर्थे केले भाषण, काय हे तुमचे अज्ञान, जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदांची. राजे कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी, जागा कशाची सरकारी हिचा मालक पांडुरंग. व्यावहारिक दृष्ट्या मालकपण येथे राजा लागून याचे नाही भूषण. तुम्ही प्रयत्न करा जा, जागा मिळेल प्रयत्न करिता, पुढे नका बोलू आता. हरी पाटल्याच्या हाता यश येईल निसंशय. हरी पाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली, त्यांच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी, त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे. आणि ऐसे म्हणाला, तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला, परी मी तूर्त तुम्हाला एक एकर देतसे. तुम्ही एका वर्षात जागा केल्या व्यवस्थित, तुमचा मी पुरवीन हेत, जागा आणिक देऊन या. तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद साचा. समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटल बंकटलाल इंगते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम ला झाले सुरू. या पुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात.
सत्पुरुषांचा पुरविता हित, देव राहे तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वडेगावचा, जगू आबा शेगावचा, हे पुढारी वर्गणीचे. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ एका श्रोते सावचित निज कल्याण व्हावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री इत श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वादशोऽध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.